बऱ्याच वेळेस काय होतं ना, अचानक पाहुणे आपल्या घरात येतात आणि अचानक पाहुणे घरात आले की आपल्याला हाच प्रश्न पडतो, आता यांना जेवणामध्ये काय बनवावं. कारण अचानक पाहुणे घरी आल्यानंतर ना आपले सर्वजण घरी माणसं असतात किंवा आपल्याकडं अचानक बाहेरून पनीर वगैरे आणायची घरी काहीच सोय नसते किंवा आपण जेव्हा पाहुण्याला भाज्या करतो त्यावेळेस पनीरची स्पेशल भाजी बनवत असतो किंवा छोले बनवत असतो. जर तुमच्याकडे ही अशी परिस्थिती तयार झाली आणि तुमच्या घरात बिलकुल भाजी वगैरे काहीच ठेवलेलं नाही, तरीही तुम्ही मस्त पनीरपेक्षाही भारी पनीरला तोडीला तोड अशी भाजी तुम्ही घरी बनवून तयार करू शकता. इतकी मस्त आज मी तुमच्यासाठी भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे, ज्या भाजीकडे पाहून तुम्हाला वाटतच असेल की ही पनीरची भाजी आहे आणि मी तुम्हाला सांगते ही बिलकुल पनीर वगैरेची भाजी नाही आहे, तरी ही परफेक्ट हॉटेलसारखी पनीरच्या भाजीसारखी दिसत आहे आणि चव देखील तुम्हाला तीच येणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊयात. तर मी इथं घेतलेले आहेत 2 मध्यम आकाराचे बटाटे. बटाट्याच्या साले काढून घेतलेले आहेत आणि बटाटे मिडियम पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. बटाट्यासोबतच मी इथं घेतलेले आहे अर्धी वाटी मसूर डाळ. ही मसूर डाळ मी अर्धा घंटा पाण्यात भिजून घेतली आहे आणि पाणी हलकं सोमक करूनच भिजू घातलेली होती. जर तुम्हाला एकदम झटपट मसूर डाळ भिजून हवी असेल तर पाणी चांगलं कडक गरम करा आणि 10 मिनिट कडक पाण्यात ही डाळ भिजत ठेवा, लगेच भिजून तयार होईल. तर इथं ही भिजून घेतलेली मसूर डाळ आणि सोबत घेतलेले बटाटे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर बटाटे आणि डाळ मिक्सरमध्ये फिरवण्यासाठी तुम्ही शक्यतो मिक्सरचं मोठंच भांडं वापरा, म्हणजे त्यात व्यवस्थित छान डाळ आणि बटाटे मिक्स फिरून होतात. सोबत अर्धा इंच अद्रक आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घालून ही डाळ आणि बटाटे छान मी इथं मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. एकदम स्मूथ बॅटर तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण याच्यामध्ये थोडेसे पावडर मसाले घालून घेणार आहोत. तर आपण इथं थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ, सोबतच अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरं, सोबतच बारीक कट केलेली खूप सारी कोथिंबीर आणि अर्धा चमच्याला थोडासा कमी एवढा गरम मसाला घालून घेतलेला आहे. आणि सोबतच याच्यात मी थोडीशी काळ्या मिऱ्याची पूड म्हणजेच काळ्या मिऱ्याची थोडीशी पावडर घातली आहे, काहीतरी किंचित घालायची आहे. आणि या सर्व जिन्नस आपण या डाळीच्या बॅटरसोबत छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे.
तर आता आपण एक डबा घेणार आहोत आणि डब्याला ऑइल लावून घेणार आहोत. हा मी केकचा डबा घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्याकडे डबा नसेल तर प्लेट, ताट वगैरे जे काय असेल ते घेतलं तरी चालेल. डब्याला पहिल्यांदा ऑइल लावून घ्यायचं आहे. डब्याला तेल लावून झाल्यानंतर जे आपण बॅटर तयार केलेलं होतं ते बॅटर डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण ही सर्व तयारी करत होतो तोपर्यंत मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण स्टँडवर डबा ठेवून 10 मिनिटांसाठी हे बॅटर वाफलण्यासाठी ठेवलेलं होतं. 10 मिनिटांनंतर छान असं हे बॅटर वाफलून निघतं. आता हा डबा आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. तर आता तोपर्यंत आपण गेरवीची तयारी करून घेणार आहोत. तर मध्यम आकाराचे 2 कांदे, सोबतच मध्यम आकाराचा एक टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो मध्यम पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. सोबतच 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 2 हिरव्या मिरच्या आणि 5-6 काजू या सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण भाजी फोडणी घालायला घेऊयात. कढाईमध्ये तेल गरम करून 2 लवंगा, 1 हिरवी विलायची, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ता, अर्धा चमचा जिरे घालून छान फोडणी द्यायची आहे. आणि फोडणी छान बसल्यानंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती पेस्ट इथं घालून घ्यायची आहे. आणि पेस्ट मध्यम गॅसवर छान 5-7 मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आणि जे भांडं आहे ना मिक्सरचं, आपण ज्याच्यामध्ये हे पेस्ट वगैरे फिरून घेतली होती त्या भांड्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते भांडं छान हिसळून घालून घ्यायचे. म्हणजे जी पेस्ट चिटकलेली वगैरे असते ती सर्व एकसोबत निघून येते. आता ही जी आपली गिरवी आहे हिला छान 5-6 मिनिट आपल्याला मध्यम गॅसवर छान परतून घ्यायचं आहे किंवा शिजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ती स्वतः ऑइल सेपरेट करत नाही तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट छान फ्राय होऊन द्यायची आहे. जितकी पेस्ट तुम्ही छान फ्राय होऊन देताल तितकी भाजीला टेस्ट खूप मस्त येते आणि रेस्टॉरंटसारखीच येते. आता काजू जर तुमच्याकडे नसतील तर काजू ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. तर तुम्ही पाहू शकता छान अशी पेस्ट आपली फ्राय झालेली आहे. तर आता याच्यात आपण थोडेसे पावडर मसाले घालून घेऊया. मोठा 1 चमचा धनाजिरा पूड म्हणजेच धनाजिरा पावडर, सोबतच अर्धा चमचा लाल तिखट, सोबत थोडीशी हळद पावडर, अर्धा चमचा मी इथं गरम मसाला घालून घेत आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे मसाले छान एक सोबत मिक्स करून आपल्याला 2 मिनिट मध्यम गॅसवर पेस्टसोबत परतून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाल्याची टेस्ट छान भाजीमध्ये उतरली जाते. तर छान मस्त 2-3 मिनिट मी हे मसाले पेस्टसोबत परतून घेतलेले आहेत. तर आता आपण इथं याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत.
तर पाणी खूप जास्त असं भडकीने नाही घालायचं आहे, 1-1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान भाजीची उकळी काढून घ्यायची आहे. तर इथं पाणी घालून झाल्यानंतर गॅस मध्यम ठेवला आहे आणि भाजी उकळण्यासाठी गॅसवर ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत जे आपण इथं भाजीसाठी बॅटर तयार करून घेतलं होतं त्या बॅटरचे आपल्याला मध्यम आकारात पीस कट करून घ्यायचे आहेत. जसं नॉर्मली आपण पनीर कट करतो तसे आपल्याला इथं हे पीस कट करून घ्यायचे आहेत आणि एक एक पीस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर डब्यामधून मी सर्व आपल्या बॅटरचे पीस कट करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असं पनीरसारखेच हे पीस दिसत आहेत आणि खायला तर खूप जास्त टेस्टी लागतात. नॉर्मली तुम्हाला याची भाजी वगैरे करायची नसेल तर डायरेक्ट हलकं कढईमध्ये मोहरी जिऱ्याची कढीपत्त्याची फोडणी देऊन याला हलकं असं पोह्यासारखं फ्राय करून घ्यायचं आहे आणि ह्या वड्यांना खायला खूप जास्त टेस्टी लागतात. आता या जे आपण इथं भाजी बनवत आहोत तर आपली भाजी जी आहे ती छान उकळली गेलेली आहे. तर आता आपण ह्या वड्या भाजीमध्ये घालून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी उकळलेली आहे. तर आता भाजीमध्ये वड्या टाकून घेतलेल्या आहेत. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान 5-6 मिनटं ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर 5-6 मिनिटानंतर या पद्धतीने तुमची भाजी उकळलेली असन. आता एक वेळेस बुडापासून हलवून घ्यायची आहे आणि परत 5 मिनिट गॅस कमी करून भाजी रशी उतरण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर 5 मिनिटानंतर या पद्धतीने तुमची भाजी तयार झालेली असन. तुम्ही पाहू शकता मस्त अशी सरभरीत भाजी तयार झालेली आहे. खायला तर अप्रतिम टेस्ट येते. भाकरी पोळी ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत एन्जॉय करू शकता आणि तुमच्या घरात आलेले पाहुणे तुमची तारीफ केल्याशिवाय जाणार नाही, ही तुम्हाला मी माझी गॅरंटी देते. एकदम मस्त झणकेबाज भाजी बनवून तयार होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच काहीतरी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.